परंतु सुटायचं म्हणजे नेमकं काय करायचं? कारण बऱ्याच लोकांच्या मुखातून अजूनही शब्द येतात, स्वर्ग, मृत्यू, पाताळ, वैकुंठवासी, कैलासवासी. हे सगळं चुकीचं आहे. इथं कुठं कैलासवास नाहीये, वैकुंठवास नाहीये, <laughs> स्वर्ग नाहीये, मृत्यू नाहीये, पाताळ नाहीये. काय ते गरुड पुराण चाललंय, काय काय करतात ते काही नाहीये. एकदा श्वास संपला, काम संपलं. मग विचार करा की जर साधू संत तुमच्या श्वासाची किंमत सांगतात ते, तर सगळ्याच महात्म्यांनी सांगितलंय की तरी एक वेळ अवधान नदीची एकदाच विचार करा की ज्या वेळेला जी गोष्ट आपल्याला माहीत नसते आणि ती माहीत नसते, ती माहीत करण्यासाठी आपण ज्या वेळेला सद्गुरूंच्या समोर बसतो आणि अशी जी गुह्य अप्राप्य वस्तू की जी कोणीच कधी ऐकलेली नाहीये ती आपल्या कानावरती पडते आणि ती ऐकण्यासाठी ज्याचं परमभाग्य, मैयाने काय केलं, यमुना मातेने वाट काढून दिली भगवंताला. मग ते चरणस्पर्श आपल्याला व्हावेत, त्या पाया पडायचे आणि म्हणून आपल्याला त्या चरणाला लागायचे. पण चरण म्हणजे हे नव्हे की जे चरण ओतप्रोत भरलेले आहे की भरला घनदाट हरी दिसे. आणि असं जो ओतप्रोत भरलेलं, जे ब्रह्मांडात भरलेलं ज्ञान आहे ते पिंडात पण आहे आणि ब्रह्मांडात पण आहे. पण पिंडातला आपण आत्मसात करू शकतो, पण ब्रह्मांडातला आत्मसात करू शकणार नाही. आणि मग ते ओतप्रोत भरलेलं आहे ते ज्ञान फक्त पिंडामध्ये, कारण आम्ही रोज कीर्तनातून सांगतोय की वृक्षाची या पाने हाली ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. झाडांची पानं ज्याच्या सत्तेने हलवतात तो भगवंत आहे. सूर्य ज्याच्या सत्तेने चालतो तो भगवंत आहे. तुमचा श्वास ज्या सत्तेने चालतो तो भगवंत आहे. मग सांगा, जर श्वास हलवणारी सत्ता भगवंत आहे आणि मग तो श्वास प्रत्येकाकडे नाहीये का? मुंगीपासून तर ब्रह्मदेवापर्यंत सगळ्यांकडे आहे, पण त्याची ओळख नाहीये. जवळ असून ओळख नाहीये. व्यवहारामध्ये सगळीच उदाहरणं तशीच असतात. तो पंचमहाभूताचा पिंड आणि त्या पंचमहाभूताच्या पिंडामध्ये जो भगवंत वास करतोय तोच जवळ असून आपल्याला त्याची ओळख नाही. आणि म्हणून साधू संतांना सांगावं लागलं की ओळखीला हरी साठविला पोटी, दुःख कैसे. दुःख घालवायचंय प्रत्येक. दुःख कोणतं आहे? मी देह आहे म्हणता कोटी ब्रह्महत्येचं पातक घडतंय.
हे सर्वात मोठं दुःख आहे, हे सर्वात मोठं पाप आहे. आणि मग ते दुःख घालवण्यासाठी मी आणि माझं, मी आणि माझं, आणि त्या मी आणि माझं जे ओझं झालेलं आहे आणि त्याच भावनेने आपण वावरतो, हे सगळं करणारा मीच आहे. हे सगळं माझ्या पडावा लागला की ओळखीला हरी साठविला पोटी आणि होता त्याची भेटी दुःख कैसे. एकदा त्याची ओळख करून घेतल्यानंतर जीवनामध्ये दुःख वाटायला कधीच येणार नाही. मग का नाही दुःख येणार? मग काटा कधी टोचणार नाही का? भांडणं कधी होणार नाहीत का? रोग कधी होणार नाही का? दवाखान्यात कधी जावं लागणार नाही का? हे सगळं होणार आहे. प्रारब्धची जोडे धन, प्रारब्धची वाडे मान. हा शरीर भोग आहे. शरीराला सगळ्या व्याधी उपाधी होणारच आहे, परंतु त्याची पावर कमी करण्यासाठी भगवंताचं नाम आपल्याजवळ असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ, आता बाहेर खूप पाऊस पडतोय, परंतु मला समोर दुकान आहे आणि त्या दुकानामधनं काहीतरी वस्तू आणायची आहे, परंतु मला तिथपर्यंत जायचंय आणि ती वस्तू आणायची. उदाहरणार्थ साखर धरा, काही धरा, आणि ती साखर आणण्यासाठी त्या दुकानामध्ये जात असताना तिथून येताना जाताना मी ओली होणार आहे, ती जी साखर आणलेली ती पण ओली होणार आहे. मग ते जर ओलं होऊ नये वाटत असेल, वस्तू सुखरूप यावी असं वाटत असेल तर काय करावं लागेल? दुकानात काहीतरी साधन वापरावं लागेल ना. मग साधन काय वापरलं? छत्री वापरली. आणि ती छत्री वापरल्यामुळे मलाही पाऊस लागला नाही, मी पण ओली झाली नाही, सामान पण ओलं झालं नाही, ते व्यवस्थितरित्या परत आपल्या घरी मिळालं. मग जसं त्या साधन आपण वापरलं तर ती एक 100 रुपयाची छत्री तुम्हाला सुखरूप परत आणते आणि तुमची वस्तू खराब होत नाही, तिच्यावरती मात केली जाते. मग एका 100 रुपयाच्या छत्रीने तुम्हाला सुख मिळतं, ते साधन आहे. साधनरूप भक्तीच्या युक्तीने म्हटले भागवतामध्ये. भगवंताची भक्ती करायची आहे पण साधनरूप भक्तीच्या युक्तीने. मग साधन वापरायचे, भक्ती करण्यासाठी साधनाची गरज आहे. आणि आपल्याला जे नियम झाले म्हणजे मी पण ओली झाले नाही, वस्तू पण ओली झाली नाही, मात केली गेली त्याच्यावरती. इतकी सोपी उदाहरणं बाबांनी सांगितलेली आहेत. मग त्याच्यावर मात करण्यासाठी एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरी कृपे त्याचा नाश झाला. हरीच्या कृपेमुळे नाश होणार आहे. आता तुम्ही कालपासून सगळ्यांची प्रवचनं ऐकली, कीर्तन ऐकली, आज पण सगळ्यांची प्रवचन ऐकली. तुम्ही खरंच सांगा, मी पण स्वतः जीवनामध्ये ज्यावेळेला प्रवचन करायला लागले, श्रावणामधल्या ह्या सोमवारी अनुग्रह, पुढच्या सोमवारी प्रबोध, 8व्या दिवशी प्रबोध, 10व्या दिवशी प्रवचनाला बसवलं आणि महिन्याच्या आत कीर्तनाला उभं केलं. काही येत नव्हतं, ठोकळा होता, अडाणी होतो, पूर्ण व्याकली होतो, अज्ञानी होतो, कशातलीच अक्कल नव्हती, कधी घराबाहेर पडलेलो नव्हतो, सप्ताह माहित नाही, कीर्तन माहित नाही, प्रवचन माहित नाही, काही माहित नाही. मग हे जे सगळं यायला लागलं हे कशामुळे यायला लागलं?
आज पण सगळे लोक जेवढे बोलले, प्रवचन केले, काल पण सगळ्यांनी प्रवचन केले, कीर्तन केले, हे सगळ्या लोकांनी आमच्या नंतर अनुग्रह घेतलेले, सगळ्यांनी सगळ्यांनी. आज हजारो महाराष्ट्रामध्ये कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, साधक आहेत, अधिकारी आहेत. मग हे सगळे लोक बोलतात कशामुळे? त्यांना असं शिकवत बसलो जवळ बसून नाही ना, काही शिकवायची गरज नाहीये ना. यालाच कृपा म्हणतात, लक्षात घ्या, यालाच कृपा म्हणतात. आणि जीवनामध्ये फक्त संतांची कृपा संपादन करायची आहे, बाकी काहीच नाही. संत कृपा झाली आणि इमारत फळा आली. मग संतांची कृपा संपादन करायची आहे म्हणून काय मग संतांना डोक्यावर घेऊन फिरायचंय का? मग आम्हाला संत म्हणजे काय हेही कळालं पाहिजे. माणसं संत होत नाही, लोक माणसांना संत म्हणतात. ते आमचे गुरु, आमचे गुरु व्यक्तिनिष्ठ परमार्थ करून चालणार नाही. परमार्थ हा तत्वनिष्ठ पाहिजे. कारण ज्ञानेश्वर महाराज गेले, तुकाराम महाराज गेले, नाथ महाराज गेले, निळोबाराय गेले, ते जरी देहाने गेले तरी तत्व पाठीमागं शिल्लक ठेवलं आणि तेच तत्व सांगण्यासाठी, समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक युगामध्ये संतांना अवतार घ्यावा लागतो. कशासाठी? की ते धर्मावरती जे आवरण आलेलं आहे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. मठ बांधण्यासाठी संत अवताराला येत नाहीत, आश्रम बांधण्यासाठी येत नाहीत, पैसे गोळा करण्यासाठी येत नाहीत. प्रत्येक वाक्य लक्षात घ्या, ही बाबांची वाक्य आहेत. दिंड्या काढण्यासाठी येत नाहीत, आयुष्य आराम मिळवण्यासाठी येत नाहीत. मला कोणीतरी बाबा म्हणावं, माझं कुठंतरी नाव छापावं.